नमस्कार, माझं नाव अथर्व देशमुख. लेखक मुकुंद वझे सर यांची आपण त्यांच्या प्रवास वर्णनांचा प्रवास या पुस्तकावर आधारित मुलाखत घेत होतो आणि हा मुलाखतीचा दुसरा भाग आहे. सर, पुढचा प्रश्न असा आहे की म्हणजे आपण 1950 पर्यंत मराठीमध्ये जे प्रवास वर्णन प्रकाशित झाले त्याबद्दल बोललो थोडक्यात. तर 1950 पासून, म्हणजे 1950 पासून आतापर्यंत, म्हणजे जवळपास 75 वर्ष मागची 2025 पर्यंत मराठीतील प्रवास वर्णनांचे प्रकाशित, म्हणजे मराठीत प्रकाशित झालेल्या प्रवास वर्णनांचे काय वैशिष्ट्य होते असे तुम्हाला वाटते, आणि जमले तर या संदर्भात काही उदाहरणे देऊ शकाल का?
हा, तर तुम्हाला की 1950 पासून पुढे आपण बघायचं आहे. तर मी मगाशी म्हटलं तसं 1950 नंतर एक स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताला आंतरराष्ट्रीय राजकारणात आणि आंतरराष्ट्रीय संघटनांमध्ये जे विविध स्थानं मिळायला लागली, त्याला अनुसरून काही मंडळी, काही लेखक काही शिष्टमंडळात, सांस्कृतिक मंडळात, अभ्यास मंडळात अशी जायला लागली.
हो.
परदेशी राहणाऱ्या माणसांचं प्रमाण वाढलं. त्यात आपले मोठे मोठे लेखक होते, पु ल देशपांडे होते, बाबा गाडगीळ होते, अत्रे होते, आणखीन गंगाधर गाडगीळ होते, अनंत काणेकर होते. तर त्यामुळे असं झालं की त्यांची बघितलं, त्यांनी जे काही बघितलं त्याला ते सांगावं असं वाटायला लागलं, ते ते त्यांनी लिहिलं. आणि लेखक अत्यंत स्वतः पॉप्युलर असल्यामुळे, कारण त्यांनी केवळ प्रवास लेखन लिहिलेली नव्हती, त्यांनी आधी जे त्याच्या काही लिहिलेलं होतं, काही कथा लिहिल्या होत्या, काही कादंबऱ्या लिहिल्या असतील, काही नाटकं लिहिली, काही लिहिलं असेल अगोदर, त्यांचं राजकीय कार्य काही असेल, त्यामुळे त्यांना वाचक वर्ग मोठा होता आणि त्यांनी जे काही बघितलं ते त्याच्यात लिहिलं. त्यावेळी केवळ माहिती देणं हा त्याचा हेतू नव्हता, पण माहिती देणं हा जो लेखनाचा खास उल्लेख केला जातो की माहिती देण्याकरता म्हणून प्रवास लेखन करायचं का, तर असा ट्रेंड आला तो मीना प्रभूंच्यापासून. तर मीना प्रभूंचं माझं लंडन हे फार गाजलेलं पुस्तक आणि असा, आणि त्यांची इतकी त्यांच्या पुस्तकं आली की साधारण त्याच्या 9 वर्षामध्ये 10 वर्षात त्यांची 9 पुस्तकं आली माझं लंडन नंतर. तर ती मराठीतली आद्य प्रवास लेखिका असं म्हणण्या इतपत लोकांची पाळी गेली. तर तसं मीना प्रभूंचं लेखन हे प्रवास लेखन मुळात म्हणता येईल का, असा माझा मूलभूत प्रश्न आहे. कारण मी आधी मगाशी क्लिअर केलं असं की प्रवास लेखन हे केवळ प्रवासाची हकीकत सांगत नाही, त्यात लेखक स्वतः व्यक्त पण होत असतो, तो जे काही बघतो त्याप्रमाणे ते सांगत असतो. मीना प्रभूंनी असं नाही केलं. त्यांचं माझं लंडन हे शीर्षक फार डिसेप्टिव्ह आहे.
असं वाटतं की माझं लंडनमध्ये त्या लंडनशी त्यांचं जे काही नातं जुळलेलं होतं ते ते सांगतायत. त्यामुळे काहीसं आत्मचरित्रात्मक कथा आहे का त्याच्यामध्ये, आत्मकथन आहे का, असं एक वाचकाला उत्सुकता असणार त्यावेळेला. पण त्यांनी तसं नाही केलेलं. त्यांनी लंडनचं पहिले काही पानं लिहिली असते की लंडनला मी गेले, पण लंडनचा प्रवास कसा झाला हे त्यांनी लिहिलेलं नाही. लंडनमध्ये काय बघितलं आणि लंडनची माझी पहिली काही वर्ष कशी गेली, तर काही अनुभव कसे आले तेवढंच लिहिले. बाकी संपूर्ण पुस्तक म्हणजे लंडनमधल्या महत्त्वाच्या स्थळांची शास्त्रीय माहिती. शास्त्रीय माहिती म्हणजे भौगोलिक माहितीबरोबर इतिहास काय होता ही पण माहिती, त्याचं महत्त्व काय, आज थोडासा पुढे बदल दिसतोय का हे सांगणं. आणि त्यांच्या प्रकरणात शीर्षक बघितलीस तर ती अशीच आहे, प्रत्येक स्थळाचं नाव दिलेलं शीर्षक आहे. आणि हे पुस्तक प्रचंड पॉप्युलर झालं. त्यांना असं वाटलं की आपल्या लेखनाचा फॉर्म्युला समजलाय, आपला गुरुमंत्र मिळालाय, प्रवास लेखन कसं कसं करायचं. त्याने पुढची सगळी पुस्तकं त्या त्या देशाची माहिती देण्याकरता, त्या देशाचा इतिहास सांगण्याकरता, त्या देशाचा सध्याचा भूगोल सांगण्याकरता, पण फक्त त्या देशाची माहिती, माझा अनुभव काय, मी प्रवास कसा केला हे उल्लेख फार कमी. त्यामुळे ज्या लोकांना त्या देशांबद्दल माहिती करून घ्यायची होती त्यांना ती पुस्तकं आवडली. त्यांनी इराणी गाथा या पुस्तकाच्या प्रस्तावनेत म्हटलेलं आहे, सुरुवातीला म्हटलंय की मी देशोदेशी फिरून डॉक्टरकी न करता तिथे फिरून त्या देशांवरती पुस्तकं लिहिते, हे ऐकून XYZ माणसाला फार गंमत वाटली. तर हे त्यांनाही अनपेक्षित होतं की काय मला माहीत नाही, परंतु जे माझं लंडन नावाचं पुस्तक पॉप्युलर झालं त्यात त्या ॲज अ पर्सन किती दिसतात, अगदी थोड्याशा, अगदी थोड्याशा अशा की त्याच्याबद्दल उत्सुकता जागृत व्हावी, काही नवल वाटावं, पण ते पुढे काहीच दिसत नाही. त्यांच्या पहिल्या काही पानात असा उल्लेख आहे की मी इंग्रजी वाक्यांची जुळवाजुळव करीत आणि प्रश्न विचारित योग्य त्या बसमध्ये बसून XYZ स्थानाला गेलो. आता हे वाचल्यानंतर मला सुद्धा असं वाटलं की 1966 साली जी बाई MBBS पुण्याहून झाली होती तिला इंग्रजी वाक्यांची जुळवाजुळव करायला लागली असेल का? आणि करायला लागली असेल तर पुढे काय झालं, ती इंग्रजीमध्ये सफाई त्याची कशी आली मग? तेव्हा तो इंग्रजीमध्ये राहतेच आणि नंतर शेवटी त्या प्रॅक्टिसही करायला लागल्या. असं नाही की त्या गृहिणी राहिल्या, त्या नोकरी डॉक्टरची करायला लागल्या. मग ते कौशल्य कसं मिळालं बोलण्याचं त्याचा उल्लेख त्या करत नाही, त्या लंडनची माहिती देतात. तेच इराणी गाथामध्ये होतं, तेच रोमच्या इतिहासामध्ये होतं, सगळ्या पुस्तकात तेच आहे. त्यामुळे त्यांना मी प्रवास लेखिका म्हणून म्हणणार नाही, त्यांना मी त्या विषयावरची पुस्तकं लिहिणारी असं म्हणेन. आणि काय तुला म्हणायचं? हो.
आणि सर, म्हणजे मीना प्रभू यांचं एकदमच तुम्ही जो उल्लेख केला त्यांच्या लेखनाबद्दलचा आणि तुमचं जे निरीक्षण तुम्ही मांडलं ते एकदमच अलीकडे, म्हणजे एकदमच नवीन मागच्या 20-25 वर्षातले, 1950 ते 2000 या काळातले काही प्रवास वर्णन तुम्हाला इंटरेस्टिंग वाटलेली, आवडलेली, त्यांबद्दल सांगू शकाल?
एक second, just let me just have a look at it.
हो.
आता एक दोन पुस्तकं अशी वाचायला मला मिळेल चांगली की दत्तवामन पोतदार, मी युरोपात काय पाहिले, आणि अत्रे किराणा देशाटन. आता गंमत म्हणजे मगाशी मी सांगत होतो की लेखनामध्ये प्रवाशाचं व्यक्तिमत्व कसं दिसतं ते या दोन पुस्तकातून पटकन कळतं आपल्याला. अत्रे आणि पोतदार दोघांनाही विमानाच्या बसताना पंख्याच्या बाजूची जागा मिळाली, त्यामुळे त्यांना बाहेरचं काही दिसत नव्हतं. त्याच्यावरती पोतदारांनी देवाचं नाव घेत मी शांत झोपी गेलो असा उल्लेख केला की काही दिसत नाहीये तर दुसरं काय करणार, देवाचं नाव घेतलं आणि मनशांती मिळवायचा प्रयत्न केला. अत्रे म्हणले काही नाही, त्यांनी त्याच्यावरती भयंकर टीका केली आणि मग त्यामुळे त्यांचं व्यक्तिमत्व त्याचं कसं दिसलं ते प्रत्यक्ष वाचावं असं मी सजेस्ट करीन. तसंच काणेकरांचं पण आहे, काणेकरांनी पण बरीच पुस्तकं लिहिली, गाडगीळांनी लिहिली आणि त्या त्या देशातून त्याच्या वर्णनातून त्यांना जे काही वाटलं ते त्यांनी व्यवस्थित, म्हणजे त्यावेळी फार तपशील त्याचा असा घेतला नाही, कारण तसे नाही म्हटलं तरी त्याबद्दल नव्याने लिहिण्याची काही गरज आहे असं मला नाही वाटलं, कारण ती लोकांच्या स्मरणामध्ये अजूनही असतील, लोक वाचतही असतील ते. आणि त्या लेखकांना केवळ प्रवास लेखक असं स्थान नाहीये लोकांच्या मनात, त्या इतर काही कर्तृत्वामुळे लोकांना माहीत आहे. ते कर्तृत्व खूप मोठं आहे. गाडगीळ समीक्षक होते, अर्थशास्त्रज्ञ होते, काणेकर प्राध्यापक होते चांगले, आणि आणखीन बरंच काय काय लिहित होते, नाटकं लिहिली, अनुवाद केले होते. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींच्या बॅकग्राऊंडवरती प्रवास लेखन हे त्यांचं दुय्यम असं मी म्हणेन. म्हणजे त्याच्याबद्दल खास काही लिहिलं पाहिजे असं मला स्वतःला अजून तरी वाटत नाही, पण वाचण्यासारखी आहेत, एकदा वाचण्यासारखी नक्कीच आहेत ती पुस्तकं.
हो. आणि सर, तुम्ही या गोष्टीचा पुस्तकात उल्लेख केला आहे की तुम्ही मराठीतील जवळपास 75 प्रवास वर्णने वाचले आहेत, तर यांमध्ये तुमच्या मते लक्षणीय अशी कुठली प्रवास वर्णने आहेत आणि तुम्हाला ती लक्षणीय का वाटतात?
हो.
आता तुम्ही बरंच बोललात, पण तरी काही थोडे एक दोन काही सांगायचे झाले तर.
असं कठीण आहे एकदम पटकन सांगणं उल्लेखनीय कुठली म्हणून, परंतु राबी जोशींची वाटचाल चांगलं आहे.
आणि पोद्दारांचंही बरं आहे. रघुवीरांचं तर उत्तमच, जाधव रघुवीरांचं. एखाद्या अल्पशिक्षित माणसाने इतकं सुंदर प्रवास लिहावं याचं मला नवल वाटलं. आचार्य त्यांची पुस्तकं त्यांच्या स्टाईलची आहेत, माझ्या लक्षात ना. पण पु ल देशपांडे यांची पहिली काही पुस्तकं अपूर्वाई चांगलं होतं. Apoorvai was basically again contrast between you and me, किंवा इंग्लिश लोक आणि भारतीय लोक ह्यांच्यातली ती अपूर्वाई होती, त्यामुळे ते अधिक वाचनीय ठरलं. पुढची पुढची पुस्तकं त्यांची मला असं वाटलं नाही की खूप वाचनीय आहेत वगैरे, किंवा काही तर म्हटलं रावे त्याच्या देशामध्ये लिहिलेले लेख आहेत ते तर कधी कधी असं वाटतं की पुलंनी कदाचित टीव्हीवर बघून लिहिले असतील की काय. This is my off the cuff remark which may not be liked by everybody or mean anybody for that matter. पण असं कधी वाटतं की ते इतक्या कॅज्युअल लिहिलेले लेख आहेत की ते त्या प्रवास लेखन खरंच करायचं होतं का, का ते केवळ काही ते लिहित होते, म्हणजे पुन्हा वाचक स्नेही राहायचं म्हणून त्यांनी असं काही लिहिलं का, अशी शंका तर त्यांचं ते शेवटचं लेखन आहे रावे त्याच्या दिशा. Overall they were quite good books, but nothing great, I would say, nothing great. बोला आणि काय तुम्हाला मी सांगेन की इतर भाषातली महत्वाची पुस्तकं जी आहेत ती
हो. आणि सर, हा, त्याबद्दलच मी विचारणार होतो तुम्हाला की तुम्ही मराठी सोडून जे इतर भाषेतील पुस्तकं प्रवास वर्णन वाचले आहेत, हिंदी, इंग्लिश, तर त्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं मराठी प्रवास वर्णनाच्या तुलनेत?
हा म्हणजे आता इतर भाषा, हा मी असं म्हटलं की मला हिंदी, इंग्रजी शिवाय दुसऱ्या इतर भाषा येत नाहीत. मी गुजरातमध्ये होतो तेव्हा गुजराती वाचायला शिकलो होतो, पंजाबमध्ये होतो तेव्हा पंजाबी थोडंसं वाचायला शिकलो होतो, परंतु आता ते इतक्या वर्षानंतर ते सगळं सराव गेलेला आहे. आणि गुजराती पुस्तक सगळं मराठी ट्रान्सलेशन आलं तेव्हाच मी ते वाचलं. हिंदीमधली पुस्तकं इंग्रजी ट्रान्सलेशन आली तेव्हा मी वाचली. पण त्या दोन दृष्टीने मला कृष्ण भामिनी दास आणि मिर्झा अबू तालिब यांची जी प्रवास लेखन आहेत त्या 1799, 1803, 1882, 1885, हे पुन्हा 19वं शतक आणि 18व्या शतकाचं सुरुवात, 19व्या शतकाची सुरुवात, ही पुस्तकं ऐतिहासिक दृष्टीने फार महत्वाची वाटतात. त्यांचा मी बऱ्यापैकी अभ्यास केलेला आहे आणि मला विचार की कोणी पब्लिशर केला तर थोडंसं रिवाईज करून त्याला छापता येईल. पण ते पुस्तक अतिशय लक्षणीय अशा करता आहे की एखादा इंग्रजी न येणारा माणूस इंग्लंडला जाऊन भारताच्या लोकांची बाजू इंग्लंडमध्ये कशी प्रभावीपणे मांडू शकतो याचं एक उत्तम उदाहरण आहे. कृष्ण भामिनी दास हिनी पण तसंच केलं. तिने इंग्लिश लोकांचे गुण गायले, त्यांनी त्यांच्या मर्यादा दाखवल्या आणि भारतीय लोकांनी इंग्लंड काय शिकायला पाहिजे हे पण हे सांगितलं. पण गंमत अशी आहे की कृष्ण भामिनी दास हिच्या पुस्तकावरती बंगालमध्ये बंदी आणली गेली. का तर तिच्या पुस्तकात इंग्लिश लोकांच्या काही प्रथांवरती टीका होती आणि त्यामुळेच कदाचित त्याचं इंग्रजी भाषांतर व्हायला पण खूप वर्ष लागली असावी.
मिर्झा अबू तालेबचं पुस्तक स्पॉन्सर ट्रिप म्हणावी तर कधी कधी शंका यावी असे त्याचे उल्लेख त्याच्यामध्ये येतात प्रवासाच्या आर्थिक स्थितीबद्दल. त्यामुळे तरी उत्सुकता आहे की ते आर्थिक संशोधन कोणी करू शकेल का, तर खूप चांगलं होईल. की एक्झॅक्टली कोणत्या कारणाने त्यांना पाठवला गेला होता आणि त्यांनी ते मला जे समजलं ते मी अभ्यासात माझ्या मांडलंय, परंतु कधी कधी असं वाटतं की आणखी थोडं सखोल संशोधन त्यात घ्यायला पाहिजे. पण ही दोन पुस्तकं छान आहेत. अजूनही माझा प्रवास लेखाचा अभ्यास चालू राहील, अजूनही काही काही पुस्तकं मिळत आहेत तशी, नाही असं नाही. परवा मी आचार्य गाडगीळांचं आणखीन एक डाउनलोड केलं आहे पुस्तक, ते त्यांच्या काश्मीरच्या प्रवासाबद्दल आहे बरंचसं, किंवा उत्तर भारतातल्या प्रवासाबद्दल आहे, आणि त्याचे काही नवीन शब्द वाचायला मिळत आहेत. तेही पुस्तक 50 ते 2000 मधल्या काळातलं आहे. तर तो अभ्यास चालू राहील थोडासा माझा, आणि तो विषय म्हणजे ऋषी संपणार नाही एवढ्या लवकर असं मला वाटतं.
आणि सर, तुम्ही तुमच्या पुस्तकाच्या शेवटी असे म्हटले आहे की महाराष्ट्रातील 1850 ते 2000 या कालखंडातील बुद्धिजीवी वर्गाच्या बदलत्या मानसिकतेचे दर्शन त्या काळात मराठीत प्रकाशित झालेल्या प्रवास वर्णनातून होते का, हा एक महत्वाचा अभ्यास होऊ शकतो. तर अशा पद्धतीचा अभ्यास आतापर्यंत न होण्यामागे काय कारणे असावेत असे तुम्हाला वाटते, आणि अजून कुठल्या गोष्टींचा अभ्यास प्रवास वर्णनाच्या माध्यमातून होऊ शकतो असे तुम्हाला वाटते?
आता हा जो एक अभ्यास करण्यासारखा आहे तो मी मेन्शन केला आहे. त्यावर दुसरा एक अभ्यास असा आहे की ज्या माणसांनी अनेक प्रवास लेखनं केली, कालाकालाने केली, वेगवेगळ्या भागात केली, गंगाधर गाडगीळ आहेत, पु ल देशपांडे आहेत किंवा अनंत काणेकर आहेत, तर यांचं वाङ्मयीन आणि वैयक्तिक जीवन यांचा प्रवास आणि त्याचं रिफ्लेक्शन प्रवास लेखनात दिसतं. असा एक अभ्यास थोडंसं त्यांचं खाजगी जीवन तपासण्यासारखं ते होईल, नाही असं नाही, त्याची त्यासंबंध असेल असंही मला वाटत नाही, सांगता येणार नाही, पण नक्की हा शोध घेण्याचा प्रभाव आहे की एक लेखक जसा बदलत गेला त्याच्या आयुष्यामध्ये त्याचं प्रतिबिंब त्याच्या प्रवास लेखनात पडतं का? नाटककारात एक वेळ पडू शकतो, कारण नाटककाराचे रचना बदलतात त्या अनेक इतर माध्यमांमुळे बदलतात. म्हणजे मगाशी मी म्हटलं की प्रवास लेखन हे संपूर्णपणे त्या माणसाचं लेखन असतं, तिथे तो अमुक माणसाकरता लिहितो असं नाही, एक्सेप्ट पुलं किंवा एक्सेप्ट मीना प्रभू. परंतु नाटक किंवा कविता ह्या कधी कधी तुम्हाला बदलाव्या लागतात. नाटकाशी तर प्रभावीपणा जो असतो तो केवळ लेखनावर अवलंबून असतो, तो इतर माध्यमा गोष्टींवरती असतो, घटकांवरती, दिग्दर्शन, अभिनय, प्रकाश योजना, नेपथ्य आणि इतर सगळ्या अनेक गोष्टी अशावरती प्रभावीपणा अवलंबून असतो. तसंच थोडंसं कवितेचं असतं. वेर कथा कादंबरी ह्या वाङ्मय प्रकारातलं कंटेंट वाईज साम्य आणि प्रवास लेखनाचं साम्य, त्या दृष्टीने यांचं किती साम्य आहे हा एखादा शोधनिबंध तयार करता येईल. मी समीक्षेच्या अंगाने, मी समीक्षक नाहीये, कारण मी समीक्षेचं शिक्षण घेतलेलं नाही. माझे शिक्षण अर्थशास्त्र आणि संख्याशास्त्र आहे आणि त्याच्यामध्ये फक्त तुलना करायची आणि त्यातल्या त्यात जे काही आपल्याला समजेल ते मांडायचं. समीक्षेची परिभाषा माझ्याकडे नाही, म्हणून त्या पुस्तकाच्या पाठीमागून लिहिलंय समीक्षेची परिभाषा टाळून घेतलेला हा शोध आहे. पण वाचकाला कितपत सोपा वाटेल ते वाचकाने सांगायचं, पण माझ्यामते तो कठीण निश्चित नाहीये. असे आणखीन दोन कठीण हे करता येते त्याच्यामध्ये की लेखक कसं प्रतिबिंब त्या लेखनात पडतंय का, प्रवास लेखनात पडतंय का, आणि कथा, कादंबरी, नाटक ह्याच्यातली जी प्रभावीपणाची साधनं किंवा घटक आणि प्रवास लेखनातले घटक यांच्याशी काही साम्य आहे का, यांचं काही नातं आहे का, हा समीक्षेच्या अंगाने नक्कीच घेतला जाऊ शकतो.
आणि सर, मी आधी जे विचारले की 1850 ते 2000 या कालखंडातील बुद्धिजीवी वर्गाच्या बदलत्या मानसिकतेचे दर्शन त्या काळातील मराठीत प्रकाशित झालेल्या प्रवास वर्णनातून होते का, हा एक अभ्यासाचा विषय होऊ शकेल असं तुम्ही म्हटलं होतं, पण तो झाला नाही, तर याचं काय कारण असावं असं वाटतं तुम्हाला?
हो, नक्कीच. हा, मला कल्पना नाही का कोणी अलीकडे PhDची करण्याची पद्धती फार बदललेली आहे आणि सामान्य माणसाला PhD करता येईल असं मला वाटत नाही <laughs> लक्षात. पण त्यांनी PhD न करताही तो प्रबंध म्हणून लिहू शकतो ना. त्यांनी खूप तपशीलवार अभ्यास करून आणि त्या माणसाचं वैयक्तिक जीवन बघून या गोष्टी करता येतील, फक्त एवढी इच्छा पाहिजे आणि त्या वाचक नक्की भेटतील असं मला कमीत कमी अकॅडमिक सर्कलमध्ये त्याला मागणी राहील.
सर thank you, तुम्ही मुलाखत दिली आणि मला वाटतं मुलाखत खूप चांगली झाली. तर सरांचं जे पुस्तक आहे प्रवास वर्णनांचा प्रवास, ते पुस्तक विकत घेण्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर ज्यांना इंटरेस्ट असेल ते चेक करू शकता. Thank you sir.